60 आणि 61व्या हिरक महोत्सवी महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्काराचे वितरण मुंबईमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. मानाचे पुरस्कार असे आहेत: भीमराव पांचाळे ज्ञानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार, महेश मांजरेकर चित्रपती कैलासवासी व्ही. शांताराम जीवन गौरव पुरस्कार, अनुपम खेर स्वर्गीय राज कपूर जीवन गौरव पुरस्कार, काजोल देवगण स्वर्गीय राज कपूर विशेष योगदान पुरस्कार, मुक्ता बर्वे चित्रपती कैलासवासी व्ही. शांताराम विशेष योगदान पुरस्कार, छत्रपती शिवाजी महाराज महावारसा पुरस्कार, विशाल शर्मा राजदूत युनेस्को आणि अखिल महाराष्ट्र गिर्यारोहण महासंघ.